राज्यातील चारशे तेवीस अधिकाऱ्यांची फेरतपासणी, दिव्यांग प्रवर्गातून नोकरी मिळवलेले कर्मचारी रडारवर. दिव्यांग प्रवर्गातून नोकरी मिळवलेल्या संशयित उमेदवारांची वैद्यकीय फेरतपासणी करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर राज्यातील चारशे तेवीस अधिकारी कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. आरोग्य विभागाच्या सहसंचालक डॉक्टर सुनीता गोलाईत यांनी दिव्यांग कल्याण विभागाच्या आयुक्तांना पत्र पाठवून या संशयित उमेदवारांची वैद्यकीय फेरतपासणी करण्याची परवानगी मागितली आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत राज्याच्या विविध सरकारी विभागांमध्ये काम करणाऱ्या जवळपास चारशे तेवीस संशयित उमेदवारांची नोकरी या तपासणीमुळे धोक्यात येण्याची शक्यता आहे. I A S प्रशिक्षणार्थी pooja khedkar यांच्या प्रकरणानंतर दिव्यांग प्रमाणपत्राच्या सत्यतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. खोटे प्रमाणपत्र सादर करून नोकरी मिळवलेल्या दिव्यांग अधिकारी व कर्मचाऱ्यांची लवकरात लवकर वैद्यकीय फेरतपासणी करावी व त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई करावी, अशी मागणी पुण्यातील स्टुडंट्स राईट्स असोसिएशनच्या वतीने महेश बडे आणि किरण निंबोरे यांनी राज्याच्या आरोग्य विभागाकडे केली आहे. या मागणीचा आधार घेऊन आरोग्य विभागाने दिव्यांग आयुक्त कार्यालयाला पत्र पाठवून वैद्यकीय फेरतपासणी करण्याचे आदेश देण्याची मागणी केली आहे. राज्य सरकारच्या विविध विभागांमध्ये नियुक्ती मिळालेले संशयित तीनशे एकोणसाठ व्यक्ती आहेत. त्याचप्रमाणे बृहन्मुंबई महापालिकेच्या अंतर्गत शिक्षण विभागात नियुक्ती मिळालेले चौसष्ट अशा एकूण चारशे तेवीस उमेदवारांची कागदपत्रांची पडताळणी होणार आहे. सरकारच्या विविध विभागात दिव्यांग उमेदवाराला नोकरी मिळाली असल्यास त्याची दिव्यांग तपासणी सरकारच्या आरोग्य विभागाकडून केली जाते. त्यानंतर त्यांना नियुक्तीचा आदेश दिला जातो. मात्र या प्रकारात खोटे कागदपत्रे सादर करून दिव्यांग प्रमाणपत्र मिळवण्याच्या तक्रारी समोर येत आहेत. या पार्श्वभूमीवर संशयित उमेदवारांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली होती. या प्रकरणाबाबत आरोग्य विभागाने हालचाली सुरू केल्या आहेत. संशयित चारशे तेवीस उमेदवारांची वैद्यकीय फेरतपासणी करण्याची प्रक्रिया लवकरात लवकर सुरू करण्यात येईल. त्यासाठी स्थानिक पातळीवर उपाययोजना करण्यात येईल, असे आरोग्य विभागाच्या सहसंचालक डॉक्टर सुनीता गोलाईत यांनी सांगितले. अशाच ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.